नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सरकारकडून नवीन वेतन आयोगामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी नियमावली जाहीर केली जात आहे. सरकारी यंत्रणा अधिक सक्षम व्हावी याकरता नवीन वेतन आयोगामध्ये बदल करून नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरवण्याचा मानस असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारने नुकतेच जाहीर केल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरता डिजिटल माध्यमाचे कोर्स करावे लागणार आहेत. सरकारकडून कर्मचाऱ्यांची पदोन्नतीकरता सेवाज्येष्ठता ग्राह्य न धरता सेवा कालावधीनुसार 6 कोर्स निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार पदोन्नतीकरता सदर कोर्सेस उत्तीर्ण होणं आवश्यक असणार आहे. सदर डिजिटल कोर्स हे कर्मयोगी पोर्टलवर उपलब्ध करून दिले जाणार असून अभ्यासक्रमासाठी सुरुवात लवकर सुरू करण्यात येणार आहे. सदर कोर्सेस हे ऑनलाईन असल्याने अवांतर वेळामध्ये पूर्ण करता येणार आहेत. या कोर्सेसच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन देखील केले जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.